नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. न्यायालयात न्यायाऐवजी तारीख पे तारीख मिळते, न्याय मिळत नाही असं म्हणत संताप व्यक्त करणाऱ्या सनी देओल सारखा संताप सध्या राज्यातील सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी व्यक्त करतायत. कारण काय, तर सोयाबीन कापूस अनुदानाच्या तारीख पे तारीखचा सिलसिला काही केल्यास संपेना झालाय. सोयाबीन कापूस अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर एकोणतीस सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते जमा करण्यात येणार असल्याची माहिती आता कृषी विभागानं दिली आहे. म्हणजेच अनुदान वाटपाची अजून एक नवीन वेळ आणि नवीन मुहूर्त शेतकऱ्यांसमोर राज्य सरकारकडून पेश करण्यात आलाय. त्यामुळे तारीख पे तारीखचा सिलसिला नेमका कधी संपणार हा प्रश्न मागच्या दोन महिन्यांपासून सोयाबीन कापूस उत्पादक विचारतायत. राज्याच्या अतिरिक्त अर्थसंकल्पात उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांनी सोयाबीन कापूस अनुदानासाठी
चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपयाच्या तरतुदीची घोषणा केली.
सोयाबीन कापूस अनुदानाचा शासन निर्णय एकोणतीस जुलै रोजी राज्य सरकारनं प्रसिद्ध सुद्धा केला. अनुदानाची रक्कम तातडीनं शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्याची ग्वाही त्यावेळी राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी त्याच दिवशी दिली होती. महायुती सरकारनं आपला शब्द पाळलाय. लाखो शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर सोयाबीन कापूस अनुदानाचे तातडीने पैसे जमा करण्यात येणार आहेत असं म्हणत मुंडे यांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं तोंड भरून कौतुकही केलं होतं. आता त्या कौतुकाला एकोणतीस सप्टेंबर रोजी दोन महिने पूर्ण होणार आहेत, पण अजूनही शेतकऱ्यांना अनुदान काही मिळालेलं नाही आहे. धनंजय मुंडे यांच्या पाठोपाठ राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही सोयाबीन कापूस अनुदान वाटपाची तारीख जाहीर करण्याचा मोह आवरला नव्हता. फडणवीसांनी तर एकवीस ऑगस्टपासूनच सोयाबीन कापूस अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल असं अकोल्यातील शहीद स्मृती दिन सोहळ्यात छाती ठोकपणे सांगितलं होतं. फडणवीस म्हणाले होते, एकवीस ऑगस्टपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पैसे जमा करण्याचा मला आनंद आहे, त्याची शेतकऱ्यांनी कसलीही काळजी करू नये, सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं आहे अशी शेखीही फडणवीसांनी त्यावेळी मिरवली होती. पण एकवीस ऑगस्टचा मुहूर्तही निघून गेला. फडणवीसांच्या पावलावर पाऊल टाकत कृषीमंत्री मुंडे यांनी दहा सप्टेंबर रोजी अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचा मुहूर्त शोधून काढला. त्यासाठी दोन सप्टेंबर रोजी कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांची एक ऑनलाईन बैठक घेतली आणि त्याच बैठकीत दहा सप्टेंबरचा मुहूर्त ठरल्याचं सोशल मीडियावर पोस्ट करून जाहीर केलं. त्यामुळे शेतकरी अनुदानाची प्रतीक्षा करू लागले होते, पण दहा सप्टेंबरचा मुहूर्त सुद्धा टळून गेला. त्यामुळं शेतकऱ्यांचा मात्र हिरमोड झाला. तारीख पे तारीख खेळ इथेच संपलेला नव्हता. कृषी मंत्र्यांनी सतरा दिवस अनुदानावर मौन बाळगलं आणि एकोणीस सप्टेंबर रोजी कृषी विभागातील अधिकाऱ्यांची पुन्हा एक बैठक घेऊन सव्वीस सप्टेंबरचा अनुदान वाटपाचा मुहूर्त ठरवला गेला. त्यावेळी तर पत्रकार परिषद घेऊन सव्वीस सप्टेंबर रोजी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या शुभहस्ते वाशिम जिल्ह्यात अनुदानाचं वाटप करण्याचं नियोजित आहे, असंही मुंडे यांनी त्यावेळी पत्रकार परिषदेत सांगितलं होतं. पण मोदींचा वाशिम दौरा रद्द झाल्याची बातमी आली आणि शेतकऱ्यांच्या अपेक्षावर पाणी फिरलं गेलं. पण राज्य सरकारनं पुन्हा एकदा सोयाबीन कापूस अनुदानासाठी नवीन मुहूर्त शोधला आणि तो मुहूर्त आहे एकोणतीस सप्टेंबरचा. आता पंतप्रधानांच्या ऐवजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मुंबईतील शेतकरी पुरस्कार वितरणाच्या कार्यक्रमात सोयाबीन कापूस अनुदान वाटप करण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे तारीख पे तारीखचा सिलसिला अजूनही थांबलेला नाही आहे. आता एकोणतीस सप्टेंबरपासून अनुदानाचं वाटप सुरू होणार आहे. कृषी विभागाकडे सहासष्ट लाख शेतकऱ्यांनी आधार sammati patra दिली आहेत. त्यापैकी पहिल्या टप्प्यात बेचाळीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हा निधी जमा करण्याचं कृषी विभागाचं नियोजन असल्याची चर्चा आहे. त्यामुळं एकोणतीस सप्टेंबरला वितरण केलं की तात्काळ सर्वच सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पैसे जमा होणार असं नाही, तर पहिल्या टप्प्यात एक्केचाळीस ते बेचाळीस लाख शेतकऱ्यांचे पैसे जमा करण्यात येतील. मग टप्प्याटप्प्यानं शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान जमा होत राहील असंही कृषी विभागानं सांगितलंय. राज्य सरकारनं दोन हजार तेवीस खरीप हंगामातील सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेत देण्याचा निर्णय घेतला आहे. कारण मागच्या खरीप हंगामात सरकारच्या निर्णयांमुळे सोयाबीन कापसाचे दर हमीभावाच्या खाली होते. त्याचा शेतकऱ्यांना मोठा झटका बसला. त्याचा कडता शेतकऱ्यांनी लोकसभा निवडणुकीत बरोबर काढून घेतला. त्यामुळं आता विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून महायुती सरकारनं शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी अनुदान देण्याचा निर्णय घेतलाय. परंतु मागच्या दोन महिन्यापासून सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अनुदानासाठी तारीख पे तारीख देऊन राज्य सरकारनं झुलवत ठेवण्याचा प्रकार चालवलाय. परिणामी भीक नको पण कुत्रा आवर अशी संतापाची भावना शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यात सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात पावसानं अक्षरशः धुमाकूळ घालून शेती पिकांचं अतोनात नुकसान केलं. कृषी मंत्री मुंडे यांनी चार सप्टेंबर रोजी बीड आणि परभणी जिल्ह्यात नुकसानग्रस्त शेती पिकांची पाहणी केली. त्याचवेळी पीक विम्याचा पंचवीस टक्के अग्रिम लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्याचे आदेश देण्यात आल्याचं मुंडे यांनी सांगितलं होतं. आता सप्टेंबर संपत आलाय, पण पीक विमा कंपन्यांनी पंचवीस टक्के अग्रिम अजूनही शेतकऱ्यांना दिलेला नाहीये. एवढ्यावरच मुंडे थांबले नव्हते. पासष्ट मिलीमीटरच्या पुढे सततची अतिवृष्टी झाली अशा ठिकाणी सुद्धा एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या निकषानुसार मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्याचा निर्णय लवकरच घेऊ अशी ग्वाही देखील मुंडे यांनी चार सप्टेंबर रोजी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिली होती. पण या निधीचा अद्यापही शेतकऱ्यांना फायदा झालेला नाहीये, ती निधी मिळालेली नाहीये, तो मदत निधी सुद्धा मिळालेला नाहीये. थोडक्यात काय तर तातडीनं मदत जमा करण्याची घोषणा असो वा सोयाबीन कापूस अनुदानाची तारीख पे तारीख असो, कृषी मंत्री मुंडे यांनी शेतकऱ्यांना ठोस मदत देण्याऐवजी केवळ घोषणा करून झुलवत ठेवलंय असंच दिसतंय. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला सोयाबीन कापूस अनुदान एकोणतीस सप्टेंबर रोजी जमा होईल असं वाटतंय का?
कमेंट बॉक्समध्ये हो वाटत असेल तर हो आणि नाही वाटत असेल तर नाही म्हणून कमेंट नक्की करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.